तुमचं नाव काय?
माझे पूर्ण नाव सचिन विजय आरगार.
तुम्ही कोठे राहता?
मी राहायला माझं मुक्कामी गाव संभाग तालुका तलासरी.
तुम्ही हे काम किती वर्ष करत आहात?
मी हे पोस्टमनचे काम गेल्या दोन वर्षापासून करत आहे.
कामाचं स्वरूप काय असतं?
आमच्या कामाचं स्वरूप येणारी पत्र गावातल्या लोकांची येणारी कामं बाहेरून काही कोणी पाठवतं पत्र पाठवतात किंवा महत्त्वाची डॉक्युमेंट्स असतात. वैयक्तिक कागदपत्र जसे की पॅन कार्ड आधार कार्ड किंवा कोणी महत्त्वाचं काही लेटर कोणी पुस्तकं वगैरे पाठवत असतील तर ते आम्ही वितरण करतो. म्हणजे एक त्यांना घरपोच आणून देतो.
तुम्ही करत असलेलं काम तुम्हाला आवडतं का?
हो मनापासून आवडते.
तुमच्या कामातून तुम्ही लोकांना कशी मदत करता?
त्यांचे वैयक्तिक जे कोणी बाहेरगावी राहत असतील जे कोणी बाहेरगावी राहत असतील त्यांना काही विशेष म्हणजे काही पत्र वगैरे काही पाठवायचे असेल तर ते आम्ही त्यांच्या घरीपर्यंत नेऊन देतो. म्हणून त्यांना एक आमची मदत होते.
लोक तुमच्याशी कसं वागतात?
लोक आमच्याशी नेहमी चांगलेच वागतात.
तुमच्या आठवणीतला एखादा महत्त्वाचा प्रसंग सांगा.
महत्त्वाचा प्रसंग. महत्त्वाचा प्रसंग आम्ही नेहमी तत्पर असतो कामासाठी. जसे की आता तुम्ही लहान आहेत पण जेव्हा बोर्ड एक्झामिनेशन जसे तुम्ही दहावीला जातात नंतर बारावीला जाणार तर बोर्ड एक्झामचे जे पेपर्स येतात ते आमच्याकडे येतात चेकिंगला पोस्टातून पाठवल्या जातात. तर आम्ही त्या शाळेवर नेहमी वेळेत पोहोचवण्याचे काम करतो.
लहानपणी तुम्हाला कोण व्हावं असं वाटतंय?
लहानपणी मोठी स्वप्न बघितली पण तेवढं पूर्ण नाही करता आली. पण आता सध्या एक चांगलं सरकारी नोकर म्हणून काम करण्याची संधी भेटलेली आहे तर ते काम करत आहे.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
वाचा मोठे व्हा आणि पुढे जाऊन खूप चांगलं तुमचं भविष्य निर्माण करा.
Thank
Thank you thank you thank you.
thank you sir सरांसाठी टाळ्या वाजवा.